नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना श्लोक दादूस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता पहिला मार्गशीर्ष गुरुवार झाला आहे, तर आता दुसरा मार्गशीर्ष गुरुवार आहे. तर मग आजच्या दिवशी आपल्या घरामध्ये नोकरीत म्हणा किंवा व्यवसायात प्रगती होत नसेल तर मग काय करायचं आहे की कितीही आपली कठीण इच्छा असेल ती पूर्ण होत नाही किंवा आपल्या घरात पैसा टिकून राहत नाही, त्या त्या दिवशी मग काय करायचं आहे, गोकर्णीचं फूल जर आपल्याला कुठे दिसलं तर मग ते आवर्जून घरी आणायचं आहे आणि मग त्या फुलाचा काय उपाय करायचा आहे आणि कसा करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आता मार्गशीर्ष गुरुवार असल्यामुळे किंवा आपण इतर गुरुवारी पण काय करतो की ज्यावेळेस आपण स्नान करणार असेल त्यावेळेस आपल्याला तीर्थठिकाणी तरी जाणं शक्य होत नाही, त्यामुळे मग आपण ज्यावेळेस स्नान करणार आहे त्यावेळेस मग आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून हर हर गंगे म्हणून मग स्नान करायचं आहे. आणि किंवा मग तुम्ही त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून पण तुम्ही स्नान करू शकता. यामुळे काय होतं की आपला गुरुग्रह बळकट होतो. आणि किंवा मग तुम्ही कच्चे दूध, हळद आणि थो दोन थेंब गंगाजल टाकून हे जर अंगाला लावून स्नान केला तर मग यामुळे काय होतं की आपल्या घरातील आर आर्थिक अडचणी मग दूर होतात आणि मग आपल्याला नोकरीत आणि व्यवसायामध्ये मग प्रगती होत नसेल तर मग त्यासाठी काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब मध टाकायचं आहे. मग व प्रत्येक गुरुवारी काय करायचं आहे आपल्याला, जोपर्यंत मार्गशीर्ष गुरुवार पूर्ण होत नाही तोपर्यंत तुळशी मातेला कच्चे दूध आणि हळद अर्पण करायचं आहे. तर यामुळे काय होतं की आपल्या घरातील पैशाच्या अडचणी म्हणा किंवा व्यवसायात प्रगती होत नाही तर ती प्रगती होण्यास मदत होते. आणि मग याचप्रमाणे आजच्या दिवशी काय करायचं आहे आपल्याला की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मग आपल्याला एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे. आता हा मंत्र आपल्याला म्हणणं शक्य होत नसेल तर मग त्यावेळेस मग आपण काय करायचं आहे, मोबाईलवर लावला तरी हरकत नाही. तर मग हे जे फूल आहे गोकर्णीचं फूल, हे माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आहे आणि मग आपल्या घरातील पैशाच्या अडचणी दूर होतात आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहते. तर मग हे फूल निळसर रंगाचं असतं, हे फोटोमध्ये तुम्हाला दिसतच असेल, आणि एक फूल पांढऱ्या रंगाचं असतं. आता यापैकी तुम्हाला जर निळसर रंगाचं फूल भेटलं तर आवर्जून घेऊ आवर्जून घेऊन या आणि पांढऱ्या रंगाचं भेटलं तरी पण तुम्ही एक तरी फूल घेऊन या. आणि मग काय करायचं आहे त्या फुलाचं आपल्याला की मग आजच्या दिवशी ते फूल आणल्यानंतर त्या फुलाला पाण्याने म्हणजेच की पाण्याने धुवायचं आहे आणि किंवा मग गंगाजल असेल तर गंगाजल त्या पाण्यावरती शिंपडायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे आपल्याला, हा उपाय तुम्ही ह्याच गुरुवारी किंवा मग तुम्ही नंतरच्या पण गुरुवारी हा उपाय करू शकता किंवा मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत ज्या गुरुवारी तुम्हाला शक्य होईल त्या गुरुवारी मग तुम्ही हा उपाय करू शकता. आता आजच्या दिवशी तर आपण माता लक्ष्मीची पूजा मांडतोच, त्यावेळेस मग तुम्ही हा दिवसभरातून उपाय कधीही करू शकता. आता काही भागांमध्ये माता लक्ष्मीची पूजा सकाळी मांडली जाते, तर काही भागांमध्ये चार नंतर पूजा मांडली जाते. तर तुमच्या इकडं जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही पूजा मांडू शकता. आणि मग काय करायचं आहे, ते फुलं घरी आणल्यानंतर एक आपल्याला जी पूजा मांडली आहे त्या पूजेमध्ये काय करायचं आहे, तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा आपल्याला दिवा लावायचा आहे. आता तूप नसेल तर मग तुम्ही तिळाचा तेलाचा पण दिवा लावू शकता. आता दिवा लावत असताना काय करायचं आहे, जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य होत असेल तर त्या दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकून मग दिवा बनवायचा आहे, मीठ न टाकता. आणि मग नंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटामध्ये कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती मग अखंड अक्षदा व्हायच्या आहेत. आणि मग जो तुम्ही दिवा घेतला आहात, दिवा नाही बनवणं झाला तरी तुम्ही एखादी पंती घ्यायची आहे आणि पंती स्वच्छ घ्यायची आहे आणि मग पंती लावायची आहे. आणि पंतीमध्ये काय करायचं आहे, एक लवंग टाकायची आहे फुलं असलेली आणि मग एक वेलची टाकायची आहे. तर मग दर गुरुवारी काय करायचं आहे, कुंकवाने आपल्याला उंबरठ्यावरती शुभ लाभ काढायचा आहे. यामुळे काय होतं की शुभ लाभ माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आहे. आणि मग तुम्ही दरवाजावरती कुंकवाने स्वस्तिक पण काढू शकता. यामुळे काय होतं की स्वस्तिक शुभतेचं प्रतीक मानलं जातं. आणि मग घरात माता लक्ष्मी प्रवेश करत असताना आपला उंबरठा जर सजवलेला दिसला तर माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, तुळशी मातेला दिवा लावायचा आहे आणि तुळशी मातेपुढं रांगोळी काढायची आहे. आणि मग हे जे फूल आहे तर हे फूल घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे अकरा वेळा. आता जर तुम्हाला कनकधारा स्तोत्र माहिती नसेल तर तुम्ही गुगलवर किंवा यूट्यूबवर सर्च केला तरी पण तुम्हाला कनकधारा स्तोत्र माहिती होईल. त्यावेळेस तुम्ही मोबाईलवर लावलात तरी चालेल. आणि मग नंतर काय करायचं आहे, आणि मग आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा माता लक्ष्मीला सांगायची आहे की घरात पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा घरातील आपली एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही, जी पण काय असेल किंवा मुलांची प्रगती होत नाही, जी पण इच्छा असेल ती इच्छा माता लक्ष्मीला सांगायची आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, ते फूल मग तसंच ठेवायचं आहे देवघर म्हणजे पूजेमध्ये. आणि ज्यावेळेस आपण दुसऱ्या दिवशी पूजा उचलतो त्यावेळेस मग आपल्याला ते फूल उचलायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, ते फूल मग आपल्याला आपल्या पाकिटामध्ये ठेवायचं आहे किंवा मग महिलांनी पर्समध्ये ठेवलात तरी चालेल, किंवा मग तुम्ही तुमच्या घरात तिजोरीमध्ये जिथे तुम्ही पैसे वगैरे ठेवता किंवा महत्त्वाची कागदपत्रे असतात तिथे पण ठेवलात तरी हरकत नाही. आणि मग नंतर काय करायचं आहे, आता तुमच्याकडे जर अजून एक फूल असेल तर एक फूल घ्यायचं आहे आणि म्हणजेच की हा उपाय गुरुवारीच करायचा आहे. एक फूल अजून एक घ्यायचं आहे आणि ते फूल घरात जाळल्यामुळं काय होतं की ह्या गोकर्णीच्या फुलाचा सुगंध माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतो. त्यामुळे मग काय करायचं आहे, ते फूल आपल्याला घरात जाळायचं आहे आणि तसाच धूर मग चालू असतानाच ती चालू ठेवायचं आहे. घरात सगळीकडे ते फूल जाळत असताना घरात सगळीकडे फिरवायचं आहे.
आणि ज्यावेळेस त्या फुलाची राख तयार होईल तर मग काय करायचं आहे, ती राख मग आपल्याला एका झाडाखाली टाकायचं आहे. आता तुळशी मातेला न टाकता इतर तुम्ही कोणत्याही झाडाखाली मग टाकू शकता. यामुळे काय होतं की आपल्या घरात जर पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर त्या समस्या दूर होण्यास मदत होते. आणि मग जर तुमच्याकडे अजून बरेच फुलं असतील तर मग गोकर्णीचे पाच फुलं घ्यायची आहेत आणि मग वाहत्या पाण्यामध्ये सोडायचे आहेत. तर यामुळे काय होतं की सतत जर पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा काही ना काय तुम्ही खूप पैसा कमावता पण पाहिजे तसं तुम तुमच्या घरात पैसा टिकून राहत नाही, मग त्यासाठी काय करायचं आहे की मग तुम्ही तो ते फुलं मग वाहत्या पाण्यामध्ये, आता पाणी स्वच्छ असेल अशा ठिकाणीच मग फुलं सोडायची आहेत. यामुळे मग आपल्या घरातील पैशाच्या अडचणी दूर होण्यास मदत होते. आणि त्याचप्रमाणे मग आता गुरुवार असल्यामुळे पण आणि मार्गशीर्षचा गुरुवार असल्यामुळे मग आजच्या दिवशी काय करायचं आहे, माता लक्ष्मीला म्हणजेच की गोमातेला आजच्या दिवशी मग एक चपाती वगैरे द्यायची आहे किंवा काळा कुत्रा जरी आला तरी त्या कुत्र्याला पण एक चपाती वगैरे खायला द्यायची आहे. यामुळे काय होतं की आता दत्तजयंती चालू हो म्हणजे दत्तजयंती येणारच आहे, म्हणजे गुरुचरित्राचे म्हणा किंवा स्वामींचे पारायण चालू आहे, त्यामुळे ह्या दिवसात तुम्ही जे पण एखाद्या कुत्र्याला गाईला वगैरे खायला दिला तर त्याचं पुण्य तुम्हाला मिळतं. आणि मग ह्या महिन्यात तुम्हाला हा महिना संपेपर्यंत केळीच्या झाडाची पूजा करणं शक्य झालं तर तुम्ही आवर्जून करायची आहे किंवा मग औदुंबराच्या वृक्षाची तुम्हाला पूजा करणं शक्य झालं तर तुम्ही ह्या दिवसात दत्तजयंतीपर्यंत किंवा दत्तजयंतीच्या दिवशी तरी आवर्जून तुम्ही औदुंबर वृक्षाची पूजा करायची आहे. कारण की दत्तजयंती असल्या कारणामुळे आपल्याला बघ श्री गुरुदेव दत्त यांचा आशीर्वाद मिळतो. आणि मग आजच्या दिवशी चुकूनही मांसाहार करू नका, कारण काय होतं की मांसाहार केल्यामुळं आपण ज्या पण काही सेवा करतो, उपाय करतो त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. तर मग ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टींच्या मग आपण जर महिनाभर नियम वगैरे पाळलेत तर मग आपल्या घरात मग कोणत्याच अडचणी निर्माण होत नाहीत. तर मग हा जो उपाय आहे तर आवर्जून तुम्ही हा उपाय करून बघू शकता. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.